नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे श्रीरामनवमी. उद्याच्या दिवशी काही महत्त्वाचे उपाय केल्यास त्याचे निश्चितच आपल्याला प्रभावी फळ मिळते आणि लवकर आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. त्याआधी आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझ्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण प्रभावी उपाय घेऊन आलेलो आहेत. एकच गोष्ट करायची आहे. उद्या श्रीरामनवमीच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. जाणून घेऊयात पुढे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एप्रिल वार रविवार या दिवशी आहे श्रीरामनवमी आणि याच दिवशी आहे चैत्र नवरात्रीची समाप्ती. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तिथीला श्रीरामनवमी साजरी केली जाते. प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचेच सातवे रूप मानले जातात. हे सत्य, न्याय आणि धर्माचे प्रतीक मानले जातात. श्रीरामनवमीचा दिवस वाईट शक्तीवर चांगल्या शक्तीचा दर्शवते. नवमी मोठ्या जल्लोषाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. या दिवशी काही भक्त उपवास करत असतात. मनोभावे श्रीराम प्रभूंची पूजा करतात. राम भक्त हनुमंताची देखील पूजा केली जाते. हे एकनिष्ठ निष्ठावान भक्त म्हणजे हनुमान. हा दिवस व्रतासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी व्रत करून या दिवशी आपण काही उपाय केल्यास निश्चितच ते आपल्याला फलदायी ठरतात. या दिवशी रामजन्म म्हणजेच विष्णूचा अवतार असल्यामुळे विष्णुदेवताची देखील पूजा होते आणि त्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होतात आणि तुम्हाला विष्णुदेवताचा, लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर हनुमानाचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. कोणत्याही परिस्थितीत तो उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा. आईने मुलाच्या हातात बांधा असा एक रामधागा. रामधागा बांधायचा आहे. मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे कसा बांधायचा, कोणत्या वेळेत बांधायचा. मुलांवर वाईट संकट, विघ्न, अडचणी येत असतील तर त्या दूर होतील, अभ्यासात प्रगती होईल, त्याचबरोबर पतीची देखील नोकरीमध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये खूप यश येईल, मुलांना देखील अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत प्रगती होईल. त्यामुळे आईने मुलांसाठी हे एक काम करणे खूपच महत्त्वाचे आहे आणि उद्याच्या या शुभतिथीवर हे काम करणे गरजेचेच आहे. वेळात वेळ काढून तुम्ही हे काम मुलासाठी नक्की करा. केल्याने मुलाच्या आयुष्यात कोणतेही अडथळे येणार नाहीत, वाईट विघ्न संकट येणार नाहीत, सर्व अडचणी दूर होतील, त्यांचे मार्ग मोकळे होतील, प्रगतीच्या मार्गाकडे मुले जात राहतील. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. नवमीच्या दिवशी असा हा रामधागा कोणत्या हातात बांधायचा आहे, कोणत्या वेळेत बांधायचा आहे हे तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील.
तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. उद्या तुम्ही सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. जसा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही हा रामधागा तुमच्या मुलाच्या हातात बांधायचा आहे व तुमच्या हातात देखील बांधायचा आहे. तुमच्या मुलांना बरं वाटत नसेल, नेहमी दुखणं येत असेल, त्याचबरोबर काही अडचण येत असेल आणि सर्व दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि अभ्यासात मुलगा अभ्यास करत नसेल, अभ्यासात प्रगती होण्यासाठी हा खूप महत्त्वाचा उपाय आहे. सतत मुलांना वाईट नजर लागत असेल, वाईट नजर ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, आपल्या व्यक्तींची नजर देखील आपल्या मुलांना पटकन लागत असते. आईवडिलांची नजर मुलाला लागत असते, त्यामुळेच मुलांची प्रगती होत नाही, अभ्यासात मुलांचे लक्ष लागत नाही, मुलांचा हट्टीपणा वाढतो, चिडचिडेपणा जास्त वाढतो, काही सांगितलेले काम ऐकत नाहीत, आपण त्यांना काही चांगले सांगितले तरी ते ऐकत नाहीत, अभ्यासात मन लागत नसेल, त्यांना अभ्यास करण्याची इच्छा होत नसेल, त्यांनी केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल, कोणत्याही क्षेत्रात त्यांना यश मिळत नसेल, त्यासाठी तुम्ही हा उद्या उपाय नक्की करा. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो वर्षभरातून एकदाच करता येतो. तर रामनवमीच्या या शुभदिनी तुम्ही हा उपाय करा आणि मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि मुलांवर वाईट संकट विघ्न येऊ नयेत, ते दूर राहावे यासाठी हा उपाय खूपच महत्त्वाचा आहे. हा रामधागा त्यांची रक्षा करतो. करण्यासाठी उद्या रामनवमीच्या दिवशी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे, देवाची पूजा करायची आहे, देवघरातील सर्व देवतांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर बाळकृष्णाची पूजा किंवा रामाचा फोटो असेल तर रामाची पूजा किंवा विष्णू यांचा फोटो घेऊन त्यांची पूजा करायची आहे, त्यांना अभिषेक करायचा आहे व त्यानंतर त्यांना चंदन फुले वाहून रामनामाचा जप करायचा आहे, मनापासून नमस्कार करायचा आहे व त्यांना नमस्कार करून तुम्ही हा उपाय करू शकता. तेव्हा तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. जेव्हा कधी तुम्ही हा उपाय करणार आहात तेव्हा देवासमोर बसूनच करायचा. समोर दिवा लावून हात जोडून देवाला नमस्कार करायचा व त्यानंतर उपायाला सुरुवात करायची. तर उपाय सुरू करताना सर्वप्रथम एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती आपल्याला इथे घ्यायची आहे, त्यामध्ये गाईचे तूप टाकायचे आहे व त्यामध्ये दुहेरी वात लावायची आहे. असेल तर तुम्ही तेल देखील टाकू शकता. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला आधी कुंकू वाहून घ्यायचा आहे व त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या देवघरासमोर हा दिवा आपल्याला लावायचा आहे. ज्या देवघरामध्ये रामाचा फोटो असेल, विष्णूचा असेल किंवा बाळकृष्ण तर असतोच, तिथे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. मुलाला आपल्यासमोर आसनावर बसवायचे आहे. आपला उजवा हात मुलाच्या डोक्यावर ठेवायचा आहे. कमी एक वेळा आपल्याला रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. हे प्रभावी रामरक्षा स्तोत्र मुलाच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतात त्यावेळेस सकारात्मक प्रभाव जाणवतो आणि याचे खूप महत्त्व आहे. रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने वाईट शक्तींपासून आणि वाईट नजरेपासून मुलांचे संरक्षण होते.
मला दीर्घायुष्य लाभू दे, माझ्या मुलाचे सर्व अवयव चांगले राहू दे, माझा मुलगा सुदृढ राहू दे, आरोग्य चांगले राहू दे, यासाठी प्रार्थना करायची आहे. रामरक्षा स्तोत्रामुळे आरोग्य चांगले राहते, कोणतीही बाधा होत नाही. प्रत्येक आईने वेळात वेळ काढून ही सेवा आपल्या मुलासाठी करायची आहे. प्रमाणे रामरक्षा स्तोत्राचे पठण झाल्यानंतर तुम्हाला मुलाच्या हातामध्ये एक रामधागा बांधायचा आहे. इथे दाखवल्याप्रमाणे लाल पिवळ्या रंगाचा धागा मिळतो, तो धागा आपल्याला मुलाच्या हातामध्ये रामधागा म्हणून बांधायचा आहे. याला रक्षासूत्र देखील म्हणतात. रामधागा खूप पवित्र मानला जातो. बांधल्याने देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. त्याचबरोबर वाईट ज्या नकारात्मक ऊर्जा असतात त्या आपल्यावर हावी होत नाहीत. हा रामधागा बांधल्याने ब्रह्मा, विष्णू, महेश आणि त्यांच्याबरोबर आदिशक्ती आदिमायेचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. धागा बांधल्याने व्यक्तीच्या आयुष्यात सुखसमृद्धी कायम टिकून राहते आणि आनंद नेहमी घरामध्ये असतो. त्याचबरोबर घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत राहते. तो व्यक्ती कुठे जावो, बाहेर कुठे असल्यास देखील त्याचे संरक्षण होते. म्हणून उद्याच्या या शुभ दिवशी तुम्हाला लाल पिवळ्या रंगाचा कलव्याचा धागा आपल्या हातामध्ये बांधायचा आहे. मुलांच्या हातामध्ये हा नक्कीच बांधा. हातात बांधताना हा धागा आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे व एक वेळा रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. घट्ट मूठ बांधून आपल्याला हे करायचे आहे. त्यानंतर हा धागा आपल्याला हातामध्ये बांधायचा आहे. जे एक मूल असेल तर एका मुलाच्या हातात हा धागा बांधा. दोन मुले असतील तर दोन्ही मुलांच्या हातात तुम्ही हा धागा बांधू शकता. तुमच्या लहान मुला मुलींच्या हातात हा धागा नक्कीच बांधा. त्याचबरोबर घरातील सदस्य असतील त्या सदस्यांनी देखील एक वेळेस रामरक्षा स्तोत्र म्हणून हा धागा आपल्या हातात बांधायचा आहे. हा धागा आवर्जून बांधायचा आहे. हा धागा बांधल्यामुळे आपल्याला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. त्याचबरोबर आपले संरक्षण होते. कोणत्याही अडचणी आप आणि विघ्न आपल्याला आपल्या जवळही येत नाहीत. त्यामुळे तुम्ही हे नक्की करा आणि अभ्यासात देखील प्रगती होते, नोकरीमध्ये देखील यश मिळते, सर्व बाधा दूर होतील. त्या दिवशी तुम्हाला हे प्रभावी उपाय नक्की करायचे आहे. जर घरामध्ये सुतक असेल किंवा काही अजून अडचणी असतील तर तुम्ही हा उपाय करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर पुरुषांनी हा उपाय केला तरी चालतो. रामाच्या नावाने हा धागा बांधल्यास नक्कीच आपले सर्व संकटे दूर होतील आणि राम नावामध्येच खूप मोठे सामर्थ्य आणि शक्ती आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून हा धागा बांधा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.